मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक ही 7 टप्प्यात पार पडलेली होती व लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी ही 4 जून रोजी पार पडलेली असून मित्रांनो, या निवडणुकीमध्ये NDA घटक पक्षांना 292 जागा तर इंडिया आघाडीला जवळपास 234 जागा मिळालेल्या असून इतर पक्षांना व अपक्ष उमेदवारांना जवळपास 18 ते 20 जागा मिळालेल्या आहेत. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की EVM मशीनबद्दल जे काही गैरसमज होते ते दूर झाले असावेत, याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. मित्रांनो, कोणत्याही पक्षाचे EVMबद्दल काहीही मत असो, परंतु या निवडणुकीच्या मतमोजणीनंतर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे मित्रांनो, की मतदारांचा EVM मशीनवरील विश्वास आता वाढलेला दिसून येत आहे. तशी चर्चाही मित्रांनो सबंध आपल्या देशात होताना दिसून येत आहे. मित्रांनो, आता EVMबद्दल सबंध देशामध्ये चर्चा सुरू आहे. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंट करा. मित्रांनो.